शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस पेरणीचा प्लॉट या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. आता हा प्लॉट जो आहे बघा, आपण इथून बघू शकता, हा दोन एकरचा प्लॉट आहे. हा जो पूर्ण प्लॉट आहे हा दोन एकरचा आहे आणि तो बाजूला जो प्लॉट होता तो आपला सिलेक्शन ए टू झेडचा आहे, जो लवकर येणारी व्हरायटी आहे. तो प्लॉट आपला पिवळा पडलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण शेंगा वाळत आहे. आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉट जो आहे बलदेव सत्तेचाळीस, हा पेरणी प्लॉट आहे आणि एक एकरमध्ये आपण फक्त वीस किलो बियाणे पेरलेले आहे. तर आता बघूया आपण या प्लॉटमध्ये जाऊन हा प्लॉट पेरणी करून कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. तर आज आता या व्हरायटीला साधारणतः इथं पासष्ट दिवस पूर्ण झालेले आहेत आणि व्हरायटी कशा प्रकारे आणि दीड फुटावर दीड फुटावरच आपण पेरली आहे आणि कशा प्रकारे आपण इथे ही शेंगा भरल्या ते पण बघूया. हे बघा, शेंगा पूर्ण भरल्या आहेत, आपण बघू शकता पूर्ण शेंगा भरून फुल भरलं आहे, शेंड्यापर्यंत भरलेला आहे. तर अशा प्रकारे हा जो प्लॉट आहे पूर्ण शेंगा ज्या आहेत ह्या पूर्ण भरलेल्या आहेत आणि आपण या प्लॉटला कुठलीही व्यवस्था काहीही आगाऊचा खर्च केलेला नाही, फक्त वीस किलो बियाणं पेरलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेरताना या प्लॉटला आपण फक्त एक गोणी डी ए पी दिलेलं होतं, बाकी कुठलंही खतं वगैरे मायक्रोन्यूट्रन्स काहीही दिलेलं नाही. फक्त एक गोणी डी ए पी दिली, बाकी आपण काहीच केलं नाही या प्लॉटला. फक्त फवारे दिले आहेत तीन, सुरुवातीला क्लोरोपायरिफॉस एम पंचेचाळीस आणि त्याच्यानंतर कोराजन फूल लागायच्या सुरुवातीला कोराजन दिलं होतं, म्हणजे चार चार पाच पाच फूल लागले होते आणि रेडोमिल गोल्ड घेतलं होतं. त्याच्यानंतर भरगच्च फुलं आणि शेंगाच्या अवस्थेमध्ये आपण नेटिव्ह घेतलेलं होतं दहा ग्राम आणि कोराजन सात मिली. अशा प्रकारे तीन फवारण्या झाल्या. आता फवारणीची आवश्यकतासुद्धा नाही, कारण शेंगा परिपूर्ण भरलेल्या आहेत. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे पूर्ण शेंगा भरल्या आहेत, जाड झालेल्या आहेत. त्याच्यामुळं आता फवारणीचीसुद्धा आपल्याला इथं गरज पडत नाही, कारण हा प्लॉट पूर्ण ब्रँचेस शेंगा भरगच्च शेंगा, विशेष म्हणजे हे बघा आपण बघू शकता अशा प्रकारे भरगच्च शेंगांनी प्लॉट भरलेला आहे.
हा आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस. कुठलाही खर्च न करता फक्त आपली जी चार महिन्याची प्रक्रिया असते त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, उत्पादन क्षमता भरगच्च वाढते, त्यामुळं पानाची जाडी वाढते आणि पानाची जाडी जास्त असल्यामुळं आपल्याला कुठलाही मावा, तुडतुडा, पांढरी माशी, रसशोषक किडा आपल्याला या पिकावर दिसत नाही. आणि पान भरगच भरगच्च जाड असते. कोरं पान हे बघा अशा प्रकारे कोरं जाड पान असते, त्याच्यामुळे कुठलीही रोगराई येत नाही. तीन फवारण्यामध्ये प्लॉटला कुठलीही रोगराई नाही. प्लॉट अजून साधारणतः वीस दिवसामध्ये किंवा पंचवीस दिवसामध्ये कापणीसाठी तयार होऊन जातो, म्हणजे पूर्ण वाळून जातो. अशा प्रकारचा हा प्लॉट आहे. उतारा पण भरपूर आहे, पेरणीला पण तेरा चौदा क्विंटल येते. आणि जर आपण टोकन पद्धत केली तरी त्याला दीड बाय एक फुटावर, दोन बाय एक फुटावरही चालते. त्याला पण चांगल्या प्रकारे सतरा अठरा एकोणीसपर्यंत उतार देणारी व्हरायटी आहे.